अरे काजल.
आले का हो तुम्ही? तुम्ही तर म्हणे दहा पंधरा मिनिटात येतो आणि एक घंटा लागला तुम्हाला. आणि सगळ्यांना जेवून घेतलं. हा, सगळे जेवले का? तुमची वाट पाहत बसून काय जेवले सगळे? अन धुतले का हातपाय तुम्ही? या हातपाय धुवून तुम्हाला वाढतो, जेवून घ्या.
मुले टाइमच झाला काजल. अरे पण काजल एक काय म्हणते मी, आपल्या म्हणजे मंजुळा काकू आहे का नाही, त्याच्या घरासमोर एक कोणीतरी पोरगी फिरकत होती बा, मस्त अशी फराक घातली होती मस्त अशी. मी नाही म्हणू का तुला आपण शिमल्याला गेलो होतो तो घाल तसे कपडे घालून. हा कशा राहते पोरी, कोण होय काय होय काही मला समजलं नाही बा.
असं काय दिसलं काय नवं पाखरू? हा, इकडे या, सांगतो तुम्हाला.
पाय बरं तू पाहिली तुला, चल दाखवतो तुला, अंगणात फिरून राहिली. हा किती मस्त कपडे घातले तिनं. आणि तुले म्हणू तरी शिमल्यामध्ये आपण एकटंच होतो, कोणी ओळखीचं नव्हतं. तुले म्हणू घाल नाही नाही अशी येल पाडत होती. पाय जराशी बाहेर चालून पाय पाय कशी मस्त अशी गोऱ्या गोऱ्या टांगा आहे मस्त, पाय कसे मस्त कपडे घातले, अशा राहते पोरी. हा तू आहे जरासं आपण बायकोला चांगलं पाहिले पाहायची इच्छा होते तर बायको मारली तर नाही नाही करून येल पाडते.
राकेशजी हे पा, तुम्ही दुसऱ्याची तुलना माझ्यासंग करू नका. हे पोरगी नाही होय ते, ते मंजुळा काकूची सून होय.
काय काय बोलतो, मंजुळा काकूची सून म्हणजे आपल्या कैलासची बायको?
हो, कैलास भाऊजीची बायको. हा शोभते का तिले? आ सासरा आहे घरी, सगळे मोठे दाट आहे, हे सासर होय तिचं, हे सासर होय. शोभते का तिले असे कपडे घालणं? तरी घालून आली ना, नाव बोट ठेवते नाही का गावातले लोक तिले मग? हा सगळे मोहल्ल्यातले लोक नाव बोट नाही ठेवते? तुम्ही का असं म्हणता का मले, का मोहल्ल्यामध्ये मला असे लहान लहान कपडे टांगा दाखवत अं, फि- फिर असं म्हणता का? हा घरी मामाजी आहे, भाऊजी आहे, शोभन का मुले तसे कपडे घालून फिरणं? काहीतरी बोलता.
इथं म्हणतो काय तुले, इथं म्हटलो का कधी घाल म्हणून? तिथं शिमल्याला कोण होतं तिथं, कोणते तुझ्या सासरेनं भासरे होते तिथं म्हणत होतो ना मी, एक दोन चार पाच दिवसासाठी फिरायला गेलतो होतो तिथं घाल म्हणत होतो, तिथं इथं तुला लाज वाटत होती.
तरी पण मग घातले ना म्या तुमच्यासाठी, सरम लागे मला तरी. आणि मग घरी आल्यावर कसा तमाशा झाला पाहिला ना?
हा ते तर मी फो फोटो टाकलो म्हणून मा आठवणीत राहिलं पाहिजे म्हणून मी फोटो टाकलो होतो. पण काय काजल, मी पाहिलो ना, पाहतच राहिलो पा, का कमाल दिसते यार, गजब एकदम मस्त.
लाज नाही वाटत का हो तुम्हाला? हा स्वतःच्या बायकोजवळ दुसऱ्या परख्या बायकोची तारीफ करून राहिले तुम्हाला. म्या केली दुसऱ्या परख्या माणसाची तारीफ तर तुम्हाला पसंत होईन काय? सहन होईन का तुमच्याकडून? तिची तारीफ मापाशी करून राहिले तर त्याच्यात दिसते ना, अशी दिसते न तशी दिसते, कशी दिसतो तुम्हाला काही लेणं देणं सांगा.
अरे तसं नाही काजल, मी तारीफ करून राहिलो फक्त, बाकी काही नाही. आ, ते तर बाहेर की मुर्गी घर की दाल अच्छी, बाहेर की मुर्गीच आहे. बरं वाट बरं मग जेवण वाट बरं, जेवण घेऊ पटकन. आणि बा आज मूड आहे बा जरासं आपलं काजल.
घरी येईन म्हणे आपल्या तिची सासू मंजुळा काकू आनंद म्हणे तिले घरी, तर घरी येईन म्हणे ते आपल्या, तर म्हणून म्हणतो पटकन जेवून घ्या आणि इकडे रूम मध्ये बसून राहायचा, ये जा नको बाहेर तुम्ही. आता सांगतो तुम्हाला, घरी येईन ते तर.
काय यार काजल, आता पाहू बी नाही काय?
काही गरज नाही पावाची, आता सांगतो आले गेले ना तर मापेक्षा वाईट बाई ना होणार मग.
बरं पा बरं नाही पा नाही येणार मी बाई. चल मग जेवण वाढ, मी जेवण घेतो.
इले दाखवतो आता कशा आहे त्या सुना. कावेरी फिरून राहिली का? हा फिर फिर फिर, मस्त आहे. जेवण झाल्याबरोबर ना फिरलं पाहिजे, चांगली सवय आहे जेवण झाल्याबरोबर फिरला फिराची, अन्नपचन होते, चांगलं होते, झोप चांगली लागते मग, मस्त आहे. हा हो, मला शिकवायची गरज नाही, मला काही सांगायची गरज नाही, मला सर्व येते. काय म्हटलं? सर्व येते मला, तुमच्यापेक्षा जास्त मी दुनिया बघितली आणि तुमच्यापेक्षा जास्त अनुभव पण आहे मला, सगळं येते मला. हो ना, आता तू शहरामध्ये राहतो बा, तर तुले सर येते, मापेक्षा वयानं बी तुले अनुभव बी आहे, लहान बी आहे तू मापेक्षा, लय लहान आहे, मा लेकराच्या सारखी, आणि तुले अनुभव जास्त आहे. मला तर काय बा, काय आता राहू दे ना, मला काही दिसत नाही काही नाही. बरं चाल बरं मा मैत्रिणीच्या घरी, ते म्हणे त्या सुनीले आणजो म्हणे, मला लय आवडते म्हणे तुही सून म्हणे, तर चाल बरं तुले ओळखी बी करून देतो ना, तिथेही तीन तीन सुना आहे, त्याच बराबरीच्या आहे, त्याच्या संग ओळखी करून घे ना. ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, चला बघते मी पण इथल्या सुना कशा आहेत त्या, आणि सासू तर तुमच्यासारखी असणार ना त्यांची, सुना कशा आहे तर मी बघते चला. अमाय मंजुळाबाई, मला माहित झालं बा तुमची सून आली म्हणते, पोरगा आलं म्हणते, तर मला माहित बी नाही केलं आणि मा घरी नाही आणलं तुम्ही चहा पेवाले. आता मला माहित झालं, ते समोताबाई सांगे मला मंजुळाची सून आली म्हणे. कुठे आहे तुझी सून तर अंदर आहे काय? बोलाव ना, मी चहा पेवाले नेतो तिले. हेच तर होय ना माई सून कावेरी. कावेरी हे बी आपल्या शेजारीच राहते हे बाई. आ, हे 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 सून होय काय? अमाय, हे कसे कपडे घातले बापा? आ, साडी घालायला पाहिजे होती, आता सासरवाडीत आली ना, सासरी आली तर मी म्हणली काय हे कोणी पोरगी असन बा तिच्या संग आलेली, अं, सून अंदर असन म्हटलं, हेच होय काय? आ, चांगलं आहे. सूनबाई चाल चहा पिवाले मा घरी. चहा <laughs> आणि आता नो वे, मी रात्री रात्रीचा मी चहा नसते घेत, रात्रीचा मी चहा नसते घेत, चहा फक्त मी एकच वेळा घेते, डायटिंग करते मी, डायटिंग. आणि रात्री आताच आमचं जेवण झालं माझं, आणि आता चहा नको, चहा नको. चालेल ठीक आहे, धन्यवाद, thank you तुम्ही म्हटलं मला. आमाय तुला नाही समजत काय हो? ह्या वेळेस कोण चहा पिते, आपण बी पितो काय? आता जेवण झालं ना त्याचं, आता जेवण झालं, दोघे जेवले सगळे, आम्ही एकट्टे जेवलो, फिरून राहिली होती ते, तर मी म्हणले चाल समोताबाईच्या घरी जाऊ, तर आम्ही तिथंच जात होतो. असंच भेटाले समोताबाई म्हणे आणजो म्हणे, तर तिथं नेतो. चहा आता कोण चहा पिते हो जेवल्यावर, आता उद्या सकाळीच घेऊन जाजो. मा पोरग बी मै सून बी खावा पिवा मध्ये मोठे कडक आहे, भलत्याच वेळीच काही खात नाही हो, टाइमशीर पाहिजे त्याले, आणि कधी काय खाल्लं पाहिजे ते त्याला बरोबर समजते. माय सून कामा धंद्यामध्ये एक नंबर बापा हो, किती लोक येवा ना, दोन लोक येवा ना, परफेक्ट स्वयंपाक करते, बरोबर समजते तिले. तिनंच केला आजचा स्वयंपाक. काय बोलत आहे तुम्ही, मी केला स्वयंपाक? हो हो मी केला, तू केला, राहू दे ना, जाऊ दे, केला ना, केला स्वयंपाक तू केला. बरं चला आम्ही कधी जातो समोताबाईच्या घरी, चहा पिवाले उद्या सकाळी घेऊन जातो तू. हं? हो ठीक आहे, उद्या सकाळी तर उद्या सकाळी ये जो सुनबाई, उद्या सकाळी चहा घेवाले मा घरी. हं? हम्म.
काय समोरता मग मै सून? हा विचार तिले, काही बी विचार तिले, सगळे प्रश्नाचे उत्तर आहे तिच्यापाशी. एवढे हुशार आहे ना दिमागाले, तेच आहे बिलकुल मस्त. पाय तिचं राहणीमान बोलणं सगळं एकदम उत्तम, सगळं कामात धंद्यात स्वयंपाकात मस्त, काही सांगत नाही लागत तिले, असं करव तसं करव, तिले बरोबर समजते सगळं. काय म्हटलं तुम्ही, कोणते काम करते मी? तू ओळख सांगतो, तू ओळख सांगतो, हुशार आहे म्हणतो मैसून, हुशार नाही काय? बोल बस. आम्हाला आम्हाला बी तुमच्यासारखं व्हायचं आहे. तुमची सासू लय तुमची तारीफ सांगते का तुम्हाला सगळं येते, तुम्हाला सांगा नाही लागत, तुम्हाला कोणतीच गोष्ट नाही सांगा लागत, तुम्हाला सगळंच समजते असं. तर आम्हाला कोणती कोणती गोष्ट नाही समजत, तर आम्हाला का नाही तुम्ही ट्रेनिंग देता काय जराशी, का आम्हाला बी कसं कसं समजून घ्या लागते तर ते तसं? माझ्यासारखं माझ्यासारखं कशाला व्हायचं आहे तुम्हाला? तुमच्याशी नाही होणार आहे ते. तुम्ही आहे ना तशा खूप छान आहे. हो ठीक आहे. आणि ते बोलणं आहे ना तुमचं, थोडंसं बोलणं, ते बोलणं बोली भाषा तुमची सुधरवा. काय ते अशी बोली भाषा बरोबर नाही वाटत. आणि इंग्लिश नाही येत ना तर नाही बोलायचं. ट्रेनिंग बोलले तुम्ही. तुमचं नाव काय म्हटलं? माझं नाव कावेरी. कावेरी आहे माझं नाव. हो कावेरी. आता आपण समजा एकाच वयोगटातल्या, तर मी तुम्हाला कावेरी म्हणू शकतो म्हणू ना? वाईट तर नाही वाटणार ना? नाही नाही, कशाला वाईट वाटणार, म्हणा तुम्ही. हो कावेरी, मी थोडीशी कमी शिकली आहे, मी दहावी नापास आहे, पण माई मोठी जाऊ आहे ना, माई मोठी जाऊ हे काळी साडीवाली, हे लय शिकली आहे, इंग्लिश ना फळ फळ वाचते आणि फळ फळ बोलते. हो का, छान मस्त. काय नाव तुमचं ताई? तुम्ही सगळ्यात मोठा काय या? हा मस्त आहे मग, छान आहे. आणि इथे काय करता मग तुम्ही? एवढं शिकल्या तुम्ही, एवढं बोलता येते म्हणता तुम्हाला, तर मग इथे कशाला तुम्ही काय करता इथे? चांगली जॉब करा ना तुम्ही, मस्त पैसे कमवा, आत्मनिर्भर बना मस्त. हम्म पैसे कमी नाही ना मला पैशाची, आणि घर बी सांभाळायचं आहे ना, मग घर सांभाळायचं आहे मला, पोरगी आहे चार महिन्याची, मग माझी पोरगी सांभाळायला लागते मला. तर हे पैशाची कमी नाही, आम्हाला नोकरी करायची गरज नाही, म्हणून आम्ही घर सांभाळतो फक्त. ओहो, मुलं बाळ आले की बस, कशाला मुलं बाळ केले आतापासून? अगोदर आपलं जे शिक्षण आहे, जे टॅलेंट आहे, हा शिक्षण वाया नाही जाऊ द्यायचं. हा थोडा तरी पैसा आपण स्वतः तरी कमवायचा. हा आपण स्वतः कमावलेला पैसा आपण आपल्या इच्छेनुसार खर्च करू शकतो. तसंच आपल्या नवऱ्याचा पैसा आपण इच्छेनुसार खर्च करू शकत नाही. आणि समोरचा काळ कोणी पाहिला, समोर काय होते काय नाही, तर म्हणून म्हणते मी, आपल्या शिक्षण आहे, टॅलेंट आहे, तर गमावू नका, नोकरी करा, पैसा कमवा त्यासोबत. ठीक आहे, असं माझं मत आहे. शेवटी तुमची इच्छा.
आय या यार.
तुम्ही झोपा ना, तुम्हाला झोप नाहीत का? काय आली इकडे? काय काय मी हे सून बाईले तू या सासून बोलावलं होतं म्हणून आली बा, झोप झोपन मी. माय काय तुला येऊन पडलं बाई काजल? तुम्हाला नाही म्हणत काकू, ते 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 म्हणतो.
इकडं तर कोणी नाही, मग कोणाला म्हणता तू? अ, हे हे होते काकू, हे होते, आता आले होते तर म्हणून त्याला म्हणत होती. अ, गेले. आ, बाई कावेरी स्वयंपाक येते मा तुले? हो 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 मस्त स्वयंपाक करते मैसून, एक नंबर. आजचा स्वयंपाक तिनंच केला. आली बाई आणि चहा बनवली, स्वयंपाक सर तिनंच केलं. मी केला स्वयंपाक? तुम्हाला कोणी सांगितलं? खूप वेळची बघत आहे मी तुम्हाला की माझी सून स्वयंपाक करते, हे करते, ते करते. काही नाही येत मला. मी काही स्वयंपाक वगैरे करत नाही. स्वयंपाक करण्यामध्ये माझं जीवन मी बर्बाद करणार नाही. काय म्हटलं, जीवनामध्ये सगळ्यात महत्वाचा पैसा आहे आणि मी पैसा कमवते. मी कशाला स्वयंपाक करू? आणि इथे मी स्वयंपाक करायला नाही आले. मी सर्वांना सांगत उठताय की मी स्वयंपाक करते, स्वयंपाक करते. माझ्या घरी स्वयंपाकवाली बाई आहे, भांडेवाली बाई आहे, सगळं मेड आहे माझ्या घरी पूर्ण ए टू झेड काम करायला. मी कशाला स्वयंपाक करू? स्वयंपाक करते, स्वयंपाक करते, बस झालं तुमचं. स्वयंपाक करते, स्वयंपाक करते. नाही करणार मी स्वयंपाक, नाही करत मी, येतच नाही मला, मी कधी केलंच नाही. समता बाई चाल. बरं ठीक आहे, येते मी. काय गुड लक सर्वांना. आणि हो, मला काम आहे, मला ऑनलाईन काम असतात, मला मी फ्री नसते स्वयंपाक करायला नसतं घरचं काम करायला. माझी सासू आहे ना, माझी सासू खोटं बोलते, एक नंबर खोटं बोलतायत त्या की मी स्वयंपाक करते. मी कशाला स्वयंपाक करू? नाही करत आहे मी स्वयंपाक. बरं चला येते मी. आणि हो तुम्ही तुम्ही चला घरी, चांगली खबर घेते तुमची. खोटं बोलता ना, खोटं बोलणं पाप आहे, खोटं नाही बोलायचं. जे आहे ते आहे. मी जशी आहे तशी खूप छान आहे मी. मी माझ्या मनाने मी मला छान आहे मी. हो, कोणाला खोटं बोलून सांगायची गरज नाही. माझ्या माझ्याबद्दल माझ्याबद्दल कोणाला काहीच सांगायची गरज नाही म्हटलं. चला तुमची खबरच घेते घरी चांगली. चला तुम्ही घरी चला तुम्ही. पण मी चांगलंच तर सांगून राहिले तुझ्याबद्दल, खोटं काय खराब सांगून राहिले काय? तू काय बदनामी करून राहिली का? मी चांगली आहे म्हणतो मैसून, चांगलं तर सांगून राहिले ना मग. तुम्ही खोटं बोलत आहे, तुम्ही खोटं सांगत आहे माझ्याबद्दल. खोटं खोटं का सांगता माझ्याबद्दल? आहे ते सांगा, आहे ना तेच सांगा, खोटं नाही सांगायचं बिलकुल, खोटं बोलायचं नाही बिलकुल. जे आहे ते आहे, जसा स्वभाव आहे तसा आहे माझा. तुमच्यासाठी मी बदलणार नाही. तुम्ही खोटं सांगू सांगू तुम्हाला असं वाटणार वाटत असणार तर मी खोटं सांगेल तरी बदलेल. मी नाही बदलणार बदलणार. मी जीवनात कधी स्वयंपाक केला नाही, जीवनात कधी मरेपर्यंत मी स्वयंपाक करणार नाही. आणि तुम्ही खोटं का सांगता, अफवा फैलवता की मी स्वयंपाक करते? मी नाही करत स्वयंपाक आणि घरचं एक पण काम करत नाही मी. फक्त फक्त आणि फक्त पैसा कमावते, पैसा. माझं लक्ष फक्त पैसा आहे, पैसा. हो हो लय झाला तमाशा, चल घरी. हो चला ना घरी, चला ना, अजून घरी खबर घेते ना तुमची, कसं खोटं बोलायचं असते तर. चला. आणि यू आणि तुम्ही तुम्ही म्हटलं ना माझ्यासारखं व्हायचं, तुम्हाला काही गरज नाही माझ्यासारखं व्हायची. जे आहे तुम्ही तेच राहा, जसे आहात तशाच राहा. कोणी कोणासारखं होण्याची गरज नसते, जो आहे तसाच आहे. चला येते. आता बाई धक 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 व्हायला लागलं मला तर बापा, केवढी जोरा जोरानं बोलते बापा.
आत्याबाई काय झालं? अं, काही नाही हो. काय झालं बापा? केवढी बोलते बापा. मा सुना तर अजून नाही बोलले बापा मला टर टर बापा बापा. हा, तुम्ही ऐकू नका काही, ते पागलच ते म्याड आहे ते. अं, ते का नाही श्रीमंत बापाची बिघडेली अवलाद होय ते. चला चला, रात झाली लय, चला झोपून राहा, चला वा झोपा. आणि तुला नाही येऊन राहिली काय रे राकेश? झोप नाही येऊन राहिली काय? आणि तू काय करून राहिला इकडे?
मी आवाज आला नाही मध्ये मोठ्या मोठ्यानं, मी म्हणलं कोण होय तो, म्हणून मी आलो.
हो, कोण होय म्हणून पाहाले आले. हा चला.